नमस्कार, मी shabdayoddha स्वराली. कारने प्रवास करणाऱ्या 7 लोकांचा भीषण अपघात झाला, पण त्यांचा मृत्यू पाण्यात बुडून झाला. कार रस्त्यावर चालते, अपघात रस्त्यावर होतात, पण मग कार अपघातात झालेल्या लोकांचे मृतदेह पाण्यात कसे मिळाले? आता एकतर कार ज्या रस्त्यावर चालत होती तिथे पाणी साचलं होतं, किंवा मग गाडी एखाद्या पुलावरून कोसळली असावी, किंवा मग मी चुकून जहाजाऐवजी कार बोलले असावे असं तुम्हाला वाटू शकतं. पण असं काहीच नाहीये. कारमध्ये प्रवास करणारे प्रवासी हे रस्त्यावरच होते. रात्रीची वेळ होती, रस्ता सुमसान होता आणि स्वच्छ होता. रस्त्यावर ना पाणी होते ना अजून काही. तरीही ज्या 7 लोकांचा अपघात झाला त्यांचा मृत्यू पाण्यात बुडून झाला. ती मध्यरात्र त्या 7 प्रवाशांसाठी काळरात्र ठरली. पण यामागे लॉजिक आहे तरी काय? हा भुताटकीचा तर प्रकार नाही ना, असंही तुमच्या मनात येऊ शकेल. याचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळेलच. मात्र हा अंगाचा थरकाप उडवणारा अपघात झाला कसा? अपघात झाल्यानंतर ही लोक रहस्यमयरित्या पाण्यात गेली कशी? हा अपघात नेमका कुठे घडला? नेमकं काय घडलं? आणि प्रवास करताना असंच काहीसं तुमच्याबरोबर घडलं तर काय कराल? याचीच मिस्ट्री या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ वेगळा आहे, माहिती भन्नाट आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. तारीख 16 जुलै 2025, ठिकाण नाशिक दिंडोरी महामार्ग, वेळ मध्यरात्रीची, रस्ता सुमसान, रस्त्यावर पसरलेला किर्र काळोख. याच स्मशान शांततेत एक अल्टो कार आणि दुचाकीस्वार यांचा एक मोठा अपघात झाला. सुमसान रस्त्यावर हा अपघात कसा घडला हे पाहूच, पण या अपघातानंतर जे घडलं ते ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकल्या वाचून राहणार नाही. कारण अपघातानंतर प्रवाशांचे मृतदेह थेट पाण्यातून बाहेर काढण्यात आले. त्याचं झालं असं की सुमसान रस्त्यावर प्रवास करणारी अल्टो कार एका मोटरसायकलला जाऊन धडकली आणि धडकेनंतर ती रस्त्याच्या कडेला खड्ड्यात साचलेल्या पाण्यात जाऊन उलटली. माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार धडक झाल्यानंतर अल्टो कारचा उजवा टायर फुटला. कारचे एक्सेलेटर ब्रेकच्या खाली गेले, त्यामुळे गाडीचा ब्रेक लागला नाही आणि चालकाचा गाडीवरचा ताबा पूर्णपणे सुटला. गाडीचा ब्रेक लागला नाही म्हणून गाडी आउट ऑफ कंट्रोल झाली आणि थेट रस्त्याच्या कडेला असणाऱ्या एका पाण्याच्या खड्ड्यात पडली. आता तुम्ही म्हणाल, रस्त्याच्या कडेला काय इतकं पाणी थोडीच असेल ज्यात एक अख्खी कार बुडेल. पण लक्षात घ्या, पावसाळ्याचे दिवस आहेत. रस्त्याच्या कडेला तुम्हीही मोठमोठ्या चाऱ्या पाहिल्या असतील. रस्त्याचं बांधकाम करताना त्याच्यावर भर टाकली जाते.
यामुळे रस्त्याच्या बाजूची जमीन खोलगट होते. याच खोलगट जमिनीत पावसाळ्यात पाणी साचते. नेमकी अपघात झालेली अल्टो त्याच शेजारच्या खोलगट नाल्यात जाऊन उलटली. यातच गाडीतल्या प्रवाशांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. अपघात झाला त्यावेळी गाडीतल्या प्रवाशांना बाहेर पडण्याचा एकच मार्ग होता. त्यांना दरवाजा उघडून बाहेर पडावं लागणार होतं. पण भीषण अपघात झाल्यामुळे त्यांची गाडी सेंटर लॉक झाली. यामुळे प्रवाशांना बाहेर पडता आलं नाही. प्रवाशांच्या नाकातोंडात पाणी गेलं, ना त्यांना श्वास घेता आला ना त्यांना बाहेर पडता आलं आणि त्यांचा गाडीतच गुदमरून मृत्यू झाला. गाडी पाण्यात पडल्यानंतर पहिल्यांदा तिला ज्या व्यक्तीने पाहिलं त्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार अल्टो कारचे पाण्यात चारही टायर उलटे झाले होते. यावरून गाडीचा अपघात कसा झाला आणि किती वेगात झाला याचा अंदाज तुम्ही लावू शकता. या भीषण अपघातात 7 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यात अगदीच 2 वर्षाच्या कोवळ्या लेकराचाही समावेश आहे. देविदास पंडित गांगुर्डे वय वर्ष 28, मनीषा देविदास गांगुर्डे वय वर्ष 23, उत्तम एकनाथ जाधव वय वर्ष 42, अलका उत्तम जाधव वय वर्ष 38, दत्तात्रय नामदेव वाघमारे वय वर्ष 45, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय वर्ष 40, भावेश देविदास गांगुर्डे वय वर्ष केवळ 2 अशी मृतांची नावे आहेत. तर मोटरसायकलवरील तरुण मंगेश यशवंत कुरघडे वय वर्ष 25, अजय जगन्नाथ गोंद वय वर्ष 18 जखमी झाले असून पुढील उपचारासाठी या दोघांनाही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे दाखल करण्यात आलंय. अपघात रात्री झाला होता, त्यामुळे लोकांना मदतही लवकर मिळाली नाही. सुमसान रस्त्यावर 2 लोक जखमी आणि 7 लोक मरून पडली होती. त्यांच्या मदतीला कोण येईल हीच मोठी शंका होती. अखेर अपघाताबद्दल उशिरा का होईना लोकांना कळलं. लोकांनी मृतांना अक्षरशः गाडीच्या काचा फोडून बाहेर काढलं. गाडी खड्ड्यात पडल्यानंतर जवळजवळ 10 ते 15 मिनिटं गाडी पाण्यात होती. त्यामुळे गाडीतील प्रवाशांच्या नाकातोंडात पाणी गेल्यानं त्यांचा मृत्यू झाला असं बोललं जातंय. हा अपघात किती भयंकर होता हे सगळं ऐकून तुम्हाला अंदाज आलाच असेल. पण असा दुर्दैवी प्रसंग तुमच्यासोबत घडला तर त्याला टाळण्यासाठी काय उपाययोजना करायला हव्यात हेही समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रवासाला निघताना किंवा प्रवासात असताना दर 30 ते 45 मिनिटांनी गाडीच्या टायरची तपासणी करा. लक्षात घ्या, टायरमध्ये हवा योग्य प्रमाणात असली अथवा तुमचे टायर चांगले असेल तर गाडी उलटण्याची आणि टायर फुटण्याची शक्यता फार कमी असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या कारने प्रवास करताय त्याची सर्व्हिसिंग वेळेवर करा.
तुमच्या कारचे ब्रेक आणि एक्सेलेटर यामधील फुटमॅट किंवा स्लिपिंगचा त्रास टाळा. गाडीमध्ये सेंटर लॉक आहे तरीही दरवाजे मॅन्युअली उघडता येतील अशी सोय ठेवा. लहान मुलांसाठी सेफ्टी सीट बेल्ट वापरा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री वाहन चालवताना स्पीड कमी ठेवा. विशेषतः गावाकडच्या रस्त्यांवर पाणी साचलेलं असतं. रस्ता ओळखीचा नसेल तर थांबणं केव्हाही चांगलं. मद्यपान करून गाडी चालवणं टाळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोळ्यात तेल घालून रस्त्यावर लक्ष ठेवा. तुमची घरी कोणीतरी वाट पाहतंय याचं भान बाळगा. तेव्हाच हे असे दुर्दैवी प्रसंग आपण टाळू शकतो. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.